विशेष तुम्हाला सांगून जातो, ज्ञानोबराया समाधीस्थ झाले 25/11/1296ला आळंदीमध्ये. जाऊनी ज्ञानेश्वर बसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेविली. तीन वेळा तेव्हा जोडिले करकमळ आणि झाकेले डोळे ज्ञानदेवे. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ. निवृत्तीने गोपाळा आणिले बाहेरी आणि घातियली शिळा समाधीशी. सोपान मुक्ताई सांडिती शरीरा, म्हणती धरा धरा निवृत्तीसी. अनेकांची तेथे उद्विग्नती म्हणे, घालिता ती सुमने समाधीसी. नामदेवे भावे केले असे पूजा, बाप ज्ञानेश्वरा पुण्यपुरुषा, असे नामदेवरायांनी शेवटचा अभंग समाधीचा लिहिला. आणि समाधीचं जेव्हा दार बंद झालं, या विश्वामध्ये अनेक महात्म्यांनी समाधी घेतल्या. अगस्तींची समाधी आहे, मांडव्य ऋषींची समाधी आहे, गौतमांची समाधी आहे, विश्वामित्राची समाधी आहे, वसिष्ठांची समाधी आहे. अनेकांच्या, अनेक ऋषींच्या, अनेक महात्म्यांच्या 60-60 हजार वर्ष, हजार हजार वर्ष ऋषी जगले, समाध्या घेतल्या, पण त्यांच्या समाधीला देव रडला नाही. पण एक 21 वर्षाचा मुलगा समाधी घेतो, माऊली ज्ञानोबराया. त्या समाधीच्या वेळेला देवाच्या डोळ्यात पाणी आलं. ते ऐकल्यानंतर रुक्मिणी म्हणते, देवा असं काय रडण्यासारखं आहे? किती लोकांनी समाधी घेतल्या, किती भक्तांनी समाधी घेतल्या. तेव्हा देवाने रुक्मिणीला उत्तर देताना ते म्हणाले, देव म्हणती रुक्मिणी हाची योगी देखिला नैनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रिलोक्यासी. धन्य धन्य धरा तळी जोया सृष्टी निहाळी, जो वाहतील टाळी वैकुंठ भुवनासी. जो करील याची यात्रा तो तारील सकल गोत्रा, सकल कुल पवित्रा याचे दर्शने होती. अलंकापुर शिवपीठ येथे होते नीलकंठ, ब्रह्मादिक तपवरिष्ठ येथे पै केले. इंद्रयुनिया भूमीशी याग संपादिल अहर्निशी, इंद्रायणी इंद्रशी पंचक्रोशी पासुनी. ऐसे सांगता हरीशी प्रेम संडले रुक्मिणीसी, म्हणे धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. देवा, तू ज्ञानोबाचं वर्णन करत असेल, तू ज्ञानाच्या बापाला, ज्ञानोबरायांच्या वडिलांना, ज्ञानाच्या ज्ञानाला या लहान वयातल्या मुलासाठी तू रडत असशील, तू ज्ञानोबाला धन्यता देत असेल पांडुरंगा, पण मी ज्ञानोबाला धन्यता नाही, ही धन्यता त्याच्या बापालाही मी देत नाही. धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. अशा महात्म्याला जिने जन्माला घातलं ती आई किती श्रेष्ठ.